बदलापूरचे प्रकरण ताजे असतानाच आज नाशिकमधील सिडको परिसरात असलेल्या एका खाजगी क्लास चालकाकडून पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली आहे. या संदर्भात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे. सिडको येथील उपेंद्र नगर परिसरात खाजगी क्लास चालकानं पाचवीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीसोबत फळ्यावर कविता लिहिण्यास सांगत तिच्याशी अंगलट करून स्त्री मानस लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केल्यामुळे अंबड पोलिसात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपेंद्रनगर येथे एक खाजगी क्लास आहे. संशयित क्लासचा चालक शिक्षक वय 32 यानं पाचवी इयत्तेत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीस फळ्यावर कविता लिहिण्यास सांगत तिच्या मागे येऊन अंगलट केले. सदर बाब मुलीनं तिच्या पालकांना सांगितल्यानंतर पालकांच्या फिर्यादीवरून अंबड पोलिसात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सविता उंडे हे काम करत आहेत. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक.
काय प्रकार घडला तो सर नेमकं सिडकोत?
आपल्याकडे काल दिनांक 23/8/2024 रोजी एक गुन्हा दाखल झाला आहे, 553/2024. तर त्याच्यामध्ये BNS section 74, 75 आणि त्याच्यामध्ये पोस्कोचं सेक्शन ॲड केलेलं आहे 12प्रमाणे. तर यामध्ये एक खाजगी क्लास चालक आहे, ज्ञानेश्वरी क्लास असं त्याचं सिडको. तर पती पत्नी दोघं नवरा बायको घरगुती क्लास चालवतात. तर त्याच्यामध्ये याच्यातला जो शिक्षक आहे कृष्णा उर्फ किरण गजानन दैबाते, तर याच्यातील बळीत मुलगी ही दिनांक 22/8/2024 रोजी दुपारी 3:30 ते 6 वाजता ह्या बॅचकरता गेली होती आणि घरी शिक्षक एकटे होते, बाकी मुलं चालले गेले होते. तर तिला त्या शिक्षकांनी सांगितलं की तू फळ्यावर पोएम लिहून दाखव आणि ती पोएम लिहित असताना त्याने पाठीमागे त्याला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला. तर आणि तिला सांगितलं की घरी हा प्रकार कोणाला सांगू नको, नाही तर तुला बघून घेईल. नंतर ती दिनांक 23/8ला क्लासला जायला त्यांनी नकार दिला. आईने तिला विश्वासात विचारलं की का नाही जाते, तर तिने हा प्रकार सांगितला आईला. तर तत्काळ आईने 112वर कॉल केला. तर आम्ही सदर घटना कळल्यानंतर महिला उपनिरीक्षक उंडे मॅडम स्टाफ यांना तत्काळ आपण तिथं पाठवलं. मुलीला आपण विश्वासात घेतलं, समुपदेशन केलं, तिची तक्रार नोंद घेतली आईची आणि तत्काळ आरोपीला आपण अटक केलेली याच्यामध्ये. तर आरोपीला आपण पुढच्या PC रिमांडकरता कोर्टामध्ये हजर करीत आहोत. तपास चालू आहे.
सर, सध्या महाराष्ट्रासह नाशिक जिल्ह्यातही अशा अपहरणाच्या ज्या घटना घडत आहेत, काय तुम्ही पालकांना तसेच काय नागरिकांना काय आवाहन करा?
याच्यामध्ये आम्ही आता सगळ्यात महत्त्वाचं क्लास चालकांना आम्ही सांगणार की तुम्ही CCTV कॅमेराचा वापर करा. नंतर जे नोंदणीकृत क्लास आहेत त्यांची आम्ही पडताळणी करणार आहे आणि पालकांनासुद्धा म्हणजे ज्या ठिकाणी बा तुम्हाला सुरक्षित असं वातावरण आहे, जास्तीत जास्त मुलं जातात अशा क्लासला टाकायचं आहे आणि परिचित असे जे शिक्षक असतील त्यांना तुम्ही डेली जाऊन किंवा आठवड्यातून जाऊन तुम्ही भेटू शकता तिथं.